तो असा रचून घेतला इथं. आम्हाला वाजले 4 याला, 4 वाजले सगळं आवरलंय, सगळा कडबा असं व्यवस्थित रचला, सगळी वैरण पाणी खाद्य वगैरे ठेवलं, घरी गेलो, आंघोळ केली मस्तपैकी.
अरे ब्रह्मा, हे नाही तो, हे ना,
जरा असं म्हटलं आता विश्रांती घ्यायची. तोवर हे दादा आले. दादा अजून एकदा येऊन भेटून गेले ते. ब्रह्मा सर पुढं बाळा.
हे ना ब्रह्मा.
तर दादा नमस्कार, आपली आणि एकदा भेट झाली. मला एक महिना झाला असेल,
नाही, हां, दोन्ही त्यावेळी चमकत होता तो.
2 महिने झाला असतील. हा मग दादाचं म्हणणं काय माहिती आहे, जायचं पुढं. दादा बाजीचं लय मोठं फॅन आहेत. तर हे म्हणत होते ते काय मला चैन पडना. <laughs> काय झालं, चैन पडाय मग चैन पडना म्हणा. बाजीला बघितल्याशिवाय ते म्हणले बाजीला बघितल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही. तर भेटा आली बाजीला.
अरे बाबा माझे काय म्हणतोय?
जाऊ ना काय करत जरा तेव्हा महाराजा येत असला का नाही फुस करतो पहिल्यांदा.
नाही नाही, थंड झाला जरा. मागे जसा ताव होता का नाही तसा ताव नाही.
हा
जायचं चमकतं पाठीमागं पलीकडल्या बाजूला.
ते चमकत होता, ते इंजेक्शन दिली का तेव्हापासून कमी झाला. तिथं हात लावला नाही, असं उड्या मारायचा.
हा हा, ते ते हे खूप आहे का नाही, इथं ज्यावेळी पाय टाकतो ते असा उचलून पाय टाकतो ना, ते उचलून पाय टाकल्यामुळे इथं लोड येतो त्याला खाली.
हा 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 नाही ते झालं की मी चोळत चोळत तिथनं हात लावला नाही मारायचा. तर आता काय नाही विषय. मग ते इंजेक्शन झाल्यापासून कमी आलं.
हा नाही, चाल फरक पडला चालेल.
म्हणजे हा व्हिडिओ उद्या येईल. फरक पडलाय. बाजी बघला का तुला माणसं कुठनं कुठनं भेटायचे. तुझं एवढं वय झालं आजोबांचं, तर कराडमधनं झालंय ना, कराडमधनं तुला भेटायला आलीत पिल्या.
बाबा नाव कर मालकाचे.
<laughs> नाव राहावे नुसता साळा पळाला तर पास झाला आपल्याला. नाव केलं आधीच बाजीनं आपलं.
बाबा काय म्हणतोय?
काय त्या तुम्ही जेव्हा बघायला आला त्याच्यात आत्ता काय फरक वाटतोय का?
होय म्हणतोय.
सुकलाय म्हणजे ते काय झालं, डॉक्टर काय बोलले, बसून आहे लय वैरण खाद्य ठेवू नका, नाही पोटात सुटेल म्हणून. मग जरा खाद्य कमी केले, वैरण थोडी कमी केली, बाकी काय नाही.
बाबा का म्हणतो रे? होय हॅलो, हे राजा.
कसा बघतोय बघा घ्या बाजे. तर दादा घरापाशी आलेले, ते म्हणले ते मला चैन पडना, बाजीला बघितल्याशिवाय चैन पडणार नाही. चला म्हटलं जाऊया आता. आणि पाऊस पण चालू होईल आता थोड्या वेळात, आभाळ वाजायला लागले, विजा कडकडायला लागलेत, तर पाऊस चालू झाला आहे बघू शकताय. हाय का करायला लागला आता दोन्ही.
ते डोक्यात विषय असतो का नाही ते आपण.
हा म्हणजे त्याला अजून भ्या आहे की अजून पाय दुखतोय आपला, हे भ्या आहे त्याला.
हा हा
तर त्याला आता काय आले म्हणजे आता काय करतो, दोन्ही पाया नोक करतोय. पहिले एकाच पाया नोक करत होता, आता दोन्ही पाया नोक करतोय.
म्हणजे एका पाय नव्हतं. आणि नक्याला मऊ आहे ना,
नक्कीला मग म्हणून तर बाहेरच बांधायला लागलोय. आणि त्याच्या जोडीला ह्यो म्हणजे दोघं एकमेकाला सपोर्ट करतील.
हे पण सुधारलं.
हा हे पण सुद्धा
आधी तवा वाळलं तर भाकायला ते
वैरण सगळे चाटून पुसून खातले. अ बाबा, आलास का माझ्याकडे?
नाही, हे खाजला चांगलीच असते, पण त्यांना वाळका खाऊन सवय असते ना.
असा असा येतो चोळून घ्यासाठी जवळ. एकदा ते चोळायला लागलं आपण जायला तिकडे त्या दिशेला येते पाठ घेऊन चोळा म्हणून.
आता तू आलास लाट मारून कोणी झाले.
लात नाही मारत. लात कवा मारते ते? जावा झिटालेली असते ते का कवा लात मारते?
हा बाबऱ्या काय म्हणतोय?
हा, बाबऱ्या बसलाय. बाबऱ्या, ब्रह्मा, बाबऱ्या, रायबा आणि लारा.
तो तो बाबऱ्या जर ह्याला आला म्हणजे ताकद जर त्याची वाढली नाही, आता दात लावला की नाही तो स्पीडला ह्या सुद्धा आता आपल्याला नाही बघा तुम्ही.
हा. हो. बाबऱ्या काय?
हा बघा लिहून ठेवा.
<laughs>
ते हरे किलो काय काय ते त्या ह्याचा आणि ते बैल लय मोठं होतं.
हा हा. आता तुमचं नाव कसं?
अण्णा कुलकर्णी.
अण्णा. अण्णा कुलकर्णी. प्रॉपर कराडमधनं आलाय. टू व्हीलरवरून आली त्यांनी. कराडमधून आली टू व्हीलरवरून. बाजीला बघायचंच आहे, चैन पडत नाही मला. बाजीला बघितलं चैन पडणार नाही. घरापाशी आलेली. <laughs> होय.
अरे लय भारी आहे.
मागल्या वेळेस पण मागल्या 2 महिन्यापूर्वी आलेलीत तेव्हा पण बाजीलाच. शांत स्वभाव आहे.
हे अजून 2-3 बोटं वाढेल.
अजून 2-3 बोट वाढल.
वाढणार. त्या मापाचा बैल आता सध्या नाही. एक ते कुठला गुंकीचा राजा.
कुठला?
गुंकीचा राजा.
गुंकीचा राजा.
हा.
हां हां.
म्हणजे ह्याच्या मापात काढायला गेलं ते.
हां हां हां. अजून वशिंड ते मोठं होणार.
अजून मोठं होणार, लय मोठं होणार.
तर आवरले आता सगळं आम्ही इथलं. सगळ्यासनी वैरण वगैरे टाकल्या मस्तपैकी.
सोडू सोडू बाय.
चोळा चोळा म्हणतोय. <laughs> ए बाजी रडाय काय झालंय आता? सारखं रडत असते.
त्याला ते जाणवते एवढं लागून बघायला लागलं.
त्याला पण जाणवते हा, माझ्या एवढी प्रेम करते ती.
हम्म.
देना पळता बघ आणि पळायला लागल्यावर मला वाटतं उचलून नेतील तुला सगळीजण.
घराकडे घराकडे तासभर तरी थांब माझ्या घरात पार्किंगमध्ये.
हा होय. पळ बाबा पळ. तर ह्यांच्या म्हशी होत्या आणि त्यांची आठवण झाली आणि एकच म्हस त्यासनी आवडत होती लय. ते आठवण झाल्यावर रडायला लागलेली. आत्ता पण रडत होतीत, डोळ्यात पाणी वगैरे आलेलं. आता लय आठवण यायला लागली. पहिलं प्रेम ते प्रेमच असते हा. आता काय आहेत का नाही म्हशी?
40 वर्ष झाले.
40 वर्ष झाली तर अजून आठवण येत्या. हा.
हम्म.
तर भावूक झालेले, डोळ्यातनं पाणी वगैरे येत होतं. आणि हे बाजी आपल्या मांडी बसलेलं ती त्यासनी त्यांच्या काय नाव होतं म्हशीचं? हा, विजय.
विजय विजय.
विजया. विजया काय तर नाव होतं असं. चला, मला त्यात सर्दी झाल्यामुळं आणि कानात असं कान गच्च असल्यामुळे मला ऐकायला झालं व्यवस्थित.
ते आसाराम बापूचं संत कृपा चरणी म्हणून.
हां.
तरी दादा सगळे बघायला आली ती रायबा शेटला. मैदान बघायला गेले स्वप्न तांबवेला. सोड्या काय मोकळा जा, पाय मोकळे होते जरा. हा, फोटो काढणार आहे. येसन दारा थांबतोय आता तू काय ना विषय. <laughs> काय झाले तिला? तर या दादांचा झालाय फोटोशूट. नाही, बोकाड मारतोय. आतच घेऊया. व्हिडिओ तो ह्याच्यात काय फरक वाटतोय काय तुम्हाला? होय, व्हिडिओ तो ह्याच्यात काय फरक वाटतोय काय? रिअलमध्ये ह्याच्यात, रिअलमध्ये मोठा दिसतोय का नाही?
अरे, असा बघितलं लय मोठा वाटतो.
मोठा वाटतो.
मोबाईल मध्ये एवढं म्हणजे वाटत नव्हतं की.
एवढा मोठा असेल.
एकदम छोटा दिसतोय.
भया थांब की जरा तिथं, त्यानं मान खाली घातली की तो थांबणार नाही. येसन येसन जरा, येसन जरा.
कारण टाकी येत नाही. 1000 रुपये अजून एक 5-7 हजार रुपये काढले, फेरा काढलेले जाम येते.
तर यांचं चाललाय फोटोशूट. जर रायबानं मान खाली गाठली की रायबाला का सेलिब्रिटी झाला घ्या. त्याला सवय लागणार आहे बरं काही अशी आपल्या ह्याच्यागत बकासूरगत माणसांची. माणसं म्हणजे काहीच वाटणार नाही त्याला. बघते कसं बघ की भैया, भैयो बघते कसं बघ की.
हो, मैदानाला गाडी आणि ब्रँड घेऊन आलो.
यातली बैलगाडी क्षेत्रात दिसते ती दोघं ते का धरा बिरा कळतंय का?
हा, त्या पोरानं बघितलं.
अरे कुठलं गाव म्हटला? टाकवे बैरवाडी तिथले ते. बघा, इथले जायचे, आपल्या भागातले जायचे. ए बाबा, आणि मग कशाला मिटिंगला घेऊन आली <laughs> साहेब लायला वरडायला.
ते आता मी
माग वरडायला थांबणार नाही बरं का.
अरे रायबा जरा फोटो काढून मला पाठवा.
रायबाच
पाठवायला लागते रील्स चालते. कुणीकडे?
चला. तर सकाळी भैयाचा फोन आला बरोबर 7:30 वाजता. मी पण झोपलेलो, म्हटलं जायचं जायचं आता. तर भैयाचा फोन आला, मला वाटलं भैया आला असेल. तर भैया शेटचा आवाज ऐकून भैया शेटची कंडिशन कळाली. भैया म्हणला कणकणी वगैरे आली, ताप आलाय, मला काय जुळणार नाही आज याला. चालतंय म्हटलं. म्हटलं चला आपण जावं आता. त्यात माझी पण जरा तब्येत ठीक नाही म्हणून तर माझा जरा उठाय वेळ लागला. आता हे सगळं घेतो आवरून. आपले रायबा शेठ, ओ रायबा शेठ, हे आपला बाबऱ्या, इकडे ह्यो लारा लारा आणि अरे अरे, इकडं कुलूपच घातलं होतं आता भयानक, तसंच ठेवलेलं. ही आपला बाजी आणि आपला ब्रह्मा, तिकडं राधा. तर हे सगळं मला आवरून घेतलं पाहिजे, वैरण काढली पाहिजे. म्हणून तर ह्यो निर्णय घ्यायचा आपण की बाजीला म्हणजे काय बाजी पळवायसाठी आपण घालवायचा 2 महिने. इथं अजून ठरलेलं नाही, 2 ठिकाणी मागितलं आहे बाजीला. बघा आपण एक दोघांच्या बरोबर बोलून काय ते बाजी शेटचा आणि त्याचबरोबर त्याचा आपला ह्यो म्हणजे तर बाबऱ्याचा विषय असा झाला आहे, पार्टी आली चांगली बजेटमध्ये बसली तर बाबऱ्या द्यायचा आहे, नाहीतर भैयाचा आत्तीचा मुलगा आहे पोलीसमध्ये, त्यांची दावण एकदम एकदम म्हणजे एकदम खट्ट आहे. त्या दावणी जी वासरू जाईल ती गुलालातच राहते. मग ती म्हणजे ती असं असं करा मला द्या सांभाळायला एक 3-4 महिन्यासाठी. ते एक निर्णय घ्या. आपली राधा न्यायला येणार आहेत ती राधा म्हणजे घोडी, ती पलूची राधा. मग ते म्हणजे त्याच्याबरोबर मग ह्यो बाबऱ्या पण नेतो. म्हणजे असा विषय झाला आहे. अजून बघा काय ठरवलेलं नाही. पार्टी पण येणार होती आज, आज का उद्या येणार आहे. आणि हे शेट आपले उद्या जाणार आहेत मैदानात. रायबा इकडं बघा, एक नाही दोन नाही, हे रायबा, रायबा आणि ब्रह्मा आणि ही राधा असली अंगाव इत्या दूध पिली, मागं बांधताना इथं कडी घालताना तिथपर्यंत त्या गेटपर्यंत मागं लागते. मला पळून तोडली वाटतं गेट, मग मी पळून जातो बाहेर आणि गेट लावतो, परत आत येतो. बघा आज तुमच्याबरोबर शेअर करतो. झाला व्हिडिओ तर कशी मागं लागते राधा, दिसते तशी नाही राधा. चला घेतो आवरून आता भराभरा. आधी स्टेप 1 गायांचं आधी आवरायचं, दुसरी स्टेप शेळ्यांचं, तिसरी स्टेप ही, चौथी स्टेप बाहेर, परत वैरण काढत जायचं.
ही शर्टांचं आवरून झालं, गायांचं शान वगैरे झालं. राधा दूध पिल्या. राधा बघा कुठे गेल्या. तिचं दूध पिऊन झालं की ते थांबत नाही, ती जाते बाहेर. भरपूर कमेंट येतात, राधाला बाहेर काढत जाऊ, बाहेर काढत जाऊ. राधा कायम दूध पिली आणि कामात असलो की बाहेर जाते, मस्त उड्या मारते आणि परत येते. येते म्हणजे आणायला लागते तिला. आता ह्यासनी गायासनी आता खाद्य ठेवायला जाते. सगळ्यात आधी ह्यासनी खाद्य असते. आता राधाला घेऊन येतो आधी. तिचं भ्या वाटते, पाय बी अडकल, दोरी मोकळी जाय. कुठे गेलं बघा राधा. इकडं तर दिसना, मकाच खायला गेली असणार आहे. हो का, कुठं आहे राधा? मित्राकडे गे बाजी जवळ. काय राधा राधा, त्याला कशी गर्दीतनं काढायची. राधा इकडं ये. बाजीकडे गेल्या लाडकायला, बाजी चाटत बसलेली आता. चल राधा, हे चल चल ये. अशी राधा आहे. पहिली ओळख विसरलेली नाही ती. बाजीजवळ असायची बसायला काय. चल शेड्याकडे चल, चल पुढा चल. तू भ्याज वाटतंय मागं इथं पळत मारायला. चल राधाच आपली तोंड बघा कसं आहे वेगळंच. हे ते खाऊ नको, चल.
ये. अशी रात आहे बघा आपली. आणि इकडे शेड विसरलीच काय. चला चल, इथनं दम होते आता. चल चल. रायबागत पाणी पिते. रायबा पण पहिला बाहेर फिरायला नेला की असं पाणी प्यायचं. तिचं तर दांगाच असतो नुसतं. चल बाहेर राधा, आलं आवरायचं अजून. चल. त्यालाच पाय तिथं बघा आता. चल चल बडा, चला चल शेडत चल, जाग्या तुझ्या. तेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, मोबाईल धराय कोण नाही म्हणून. आता बघा मी गेट लावलंय, आत गेली की मागं वळते ना अंगावर येते. असं काम आहे हिचं. सर तिकडं राधा गंमत बघा. काम आहे तिचं. तर गायासने खाद्य ठेवलंय आणि गायांच्या पुढे कायम खाद्य खाते. आता त्यांचं खाद्य संपसपर्यंत. चला आता स्टेप 2, रायबा शेटच्या पाठीमागं. तर ही आवरायचं, ही सगळं काढून घेतो, स्वच्छता करतो, ही गव्हाण साफ करतो. आणि मागाशी बघितलं का राधा कशी अंगावर येते, तिला आत घेतलं की खोळ्या पळत येते अंगावर. चला चला तर आता इथलं झालं सगळं स्वच्छता. आता स्टेप तिसरी बाहेरची. काय गे आता ही आवरून घ्या सगळं.
घेतो आवरून आता बरोबर. नंतर मग या 5 जणांनी खाद्य ठेवायचं आणि मग वैरण काढा जायचे. वैरण काढून कुट्टा टाक करायचा आणि टाकायचं. चोळायसाठी याला आला तरी बघा आता इथली चालली स्वच्छता. राकेश आलेला धार लावायचा कोयत्याला. राकेश जाऊ दे का पुण्याला?
जाऊ दे तर काय.
जाऊ लागू सुराला. तर असा निर्णय घेतला आहे. माझ्या फोनवर बोलणं झालं आमच्या त्या दादांच्यावर. द्या म्हटले पुण्याला लावून. त्यांचा गोटा वगैरे त्यांनी दाखवला सगळा स्पष्ट आणि चांगली आहे ती माणसं ती पण. ती म्हणली सांभाळतो आम्ही 2 महिन्यात साहेबांनी आणतो रुळावर. आणि एवढा आणि बोलते ती नाही जर रुळा आला तर आमचा घेऊन जावं म्हणते ती. <laughs> ने सेकंदावरून घाटावास पळवणार नाही, म्हणजे बिनजोडला सेकंदावरून बिनजोडला पळवणार नाही तिथं. कारण की तिथं त्यासने आधी ते विचारलं नक्की कसं आहे तुमच्या तिकडे शर्यती, तर म्हणजे तुमच्या इकडे आहे तेच तीन फेऱ्या शर्यत तसंच पळवणार आहे म्हटलं. मग म्हटलं एक नंबर, मग लावा म्हटलं आपलं शेर सुराला. आणि आधीमध्ये पण आपण शेअर करायचं जाऊन तिथं 10-15 दिवसांना आपला बाजी कसा आहे वगैरे व्हिडिओ करायचा, त्याने व्हिडिओ पाठवतील आपल्याला. बघा आता कधी घालवायचा, काय निर्णय घेतला पाहिजे, कारण की सपलं राकेश प्रयत्न
ते सपले ते आता बघूया तिकडे पर्याय आता काय निघतो त्यांचा.
त्यांचा पर्याय बघू. ती म्हटली ती देतो तुम्हाला 100% सुराला लावून. त्यांच्याबरोबर आणि बोलणं करतो दादांच्यावर. हे आता असा लोड येतो बघा, भैया कधी कधी आजारी पडला, मी आजारी पडलो की भैयावर लोड येतो, परत भैया आजारी पडला की माझ्यावर लोड येतो. तो विषय आता वैरण काढायचे म्हणून हे कमी करायचे आहेत. ती सगळी कमी झाली की एखादा मग आणि एक घ्यायचा आपण एक असला बाजीसारखा, म्हणजे मोठा वासरू वगैरे काय घ्यायचं नाही, पाळणार घ्यायचा, राहावा गुलाला असा वगैरे बघून नाही रे. हा तिकडं काय आणि गावात तीन
त्यात एकाला पडल्या पान होईलच.
आता रेकॉर्ड होईल एखादं ते. तर हे असं काम आहे. चला घेतो उरकून भराभरा. आता तिसऱ्या स्टेपला
बऱ्यापैकी झालीच काम.
झाल्यात का वैरण 2 टायमाच करणार एकदम, म्हणजे संध्याकाळ लोड येत नाही.
येईल की 4 वाजता नाही ना?
नाही घेऊ दे विश्रांती परत आणि कणकणी येईल. अंगाव काढणं म्हणजे बरं इंजेक्शन जाऊन केलं पाहिजे, अंगाव काढते सर. चला घेतो उरकून भराभरा. तर लाराला, बाबऱ्याला, रायबाला खाद्य ठेवले आता. या दोघांनी इकडे खाद्य ठेवले, यांनी संपवल्या पाट्या. आता राकेशाला, राकेश म्हणलं काढ बा थोडं, तो मी जाऊन वैरण घेऊन येतो. जातो वैरण आणतो भराभरा, पाणी दाखवायचं आणि वैरण टाकायचे. चला तर आता सगळं झाल्यावरून पाणी पण दाखवून झाले. आता हा कडबा तोडून ठेवला आहे. अर्धे अर्धे पेंडे केले, कुट्टा करायचं नाही म्हणून अख्खे पेंडे असल्यामुळे कुट्ट्यात घालायचं नाही आणि गावात आणून ठेवले. आता कुट्टा करतो. एक पाटी शिल्लक होती ती हिला टाकल्या. आता कुट्टा करून घेतो, सगळ्यासनी कुट्टा टाकतो. चला.